डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप अभिवादन आणि खूप खूप शुभेच्छा. तर चला, आम्ही चाललेलो आहे इकडे मस्त असं बघा तयार वगैरे झाले आणि मी चाललेले आहे. आमच्या इथे विश्रांतवाडीमध्ये एवढी जयंती फुल असते, खूप भारी असते, खूप भारी असते, म्हणजे खूपच भारी असते. चला पाहूया, तुम्हाला दाखवते. पण असं साधाच व्हिडिओ काढलाय, कारण की नाही का तिकडं कॉपीराईट व्हिडिओ येतो आणि मग माझं कॉपीराईट व्हिडिओ येतो म्हणून बघा फायनली आम्ही पोहोचलो. किती गर्दी आहे, एवढी गर्दी असते ना, एवढी गर्दी असते तुम्हाला काय सांगू. तर तुम्ही शॉर्टमध्ये बघितलं असेल तर हे बघा कसली भारी गर्दी आहे. तर बाबासाहेबांनी एवढं सारं आपल्यासाठी संविधान लिहिले आणि हे बघा असं पैसे, आणि हेच पैसे जर गरिबाला दान केले किंवा कुठं काय शिक्षणाला हे दिले असते तर बाबासाहेब किती खुश झाले असते, वरतून ते बघत असतील. तर मला हे थोडंसं हे वाटतं, तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. पण चला, आपण त्यांना खूप मनापासून मानतो, म्हणजे एवढं मानतो, ते देवच आहेत आमचे. तर मी जय भीम नाही तरी पण मी नाही का त्यांना खूप म्हणजे खूप असं मानते. हे बघा, हे किती चार चार लाख पाच पाच लाखाचे डी जे वगैरे आहेत आणि ह्यांनी एवढे कान दुखत होते, तुम्हाला काय सांगू काय सांगू तर काय सांगू. तर जाऊन दे, ज्याचे त्याचे विचार असतात. बाबासाहेबांनी असं अनाथ लोकांना खाणं पिणं त्याच पैशात दिले असते तर किती भारी होतं. तर चला, एन्जॉयमेंट म्हणून त्यांच्यामध्ये आम्ही पण सामील झालो. पण माझे विचार असे आहे बरं का, तुम्हाला काही वाटू द्या तर सॉरी. तर हे बघा असं मस्त बाबासाहेबांना सलाम करून मी असं मस्त गेलेलो, बघ फिरलो थोडंसं आणि एवढे कान दुखायला लागले, एवढे कान दुखायले काय सांगू तुम्हाला, खूपच कान. हे बघा, हे ऑस्ट्रेलियावरून वगैरे मागवतात म्हणे, ह्याचा किती खर्च असेल. तर आपले बाबासाहेब असे नाही म्हणायचे की माझे हे असं करा, त्याच बदल्यात तुम्ही गरिबाला शिक्षण शाळेमध्ये दवाखान्यामध्ये जर दिले असते तर किती भारी झालं असतं असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा गर्दी एवढं, बापरे काय सांगायचं. वाडी दोन दिवस झालं बंद आहे सगळे, नाही का, सगळं बंद आहे. आणि असं मस्त लोक डान्स वगैरे करत होते. आपल्याला काय डान्स वगैरे जमत नाही बघा, लांबूनच पाहायचं म्हणून पाहायचं. तर हे आपल्याला नाही का असं आपण बाबासाहेबांसाठी एवढं छान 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 केलं असतं, गरिबाला दान वगैरे केलं तर मला अजून जास्त त्यांचा अभिमान वाटला असता. म्हणजे जे लोक एवढं नाही का हे करतात, डी जे वगैरे लावतात त्यांच्यासाठी असं मला वाटतं. मी माझे विचार तुमच्यासोबत मांडते, मी काय जास्त शिकले नाही आणि एवढी काय मी महान पण नाही की नाही का. तर चला असं मस्त फिरलो फिरलो, मग घरी आलो. घरी जायचं ते म्हणले चला आता जाऊया, पण मी म्हटलं थोडं थांबा ना बघूया. मग थोडंसं इकडे थांबलं. हे बघा इकडे पण हे किती किती खर्च आहे बापरे. तर ह्याच्यामुळं आपलं नाही का हे म्हणजे शिक्षण वगैरे केलं असतं तर किती भारी वाटतं असं मला वाटत होतं. <laughs> सारखं काय माहिती मनात माझे विचार येत होते. मी एवढी अमीर नाही बरं का, पण मी देऊ शकते अस देऊ शक असते तर मी खूप असं म्हणजे दिलं असतं, पण मी एवढी काय अमीर नाही. बघा इकडं छोटंसं पोरगं किती क्यूट क्यूट डान्स करत होतं. हे मला खूप क्यूट वाटत होतं नाही का असं. तर बघायला आवडतं म्हणून जातं माणूस, छंद नाही का असं. तर गेलेलो आम्ही आणि इकडं मस्त असा डान्स वगैरे लोकांचे चालू होते. आपलं काही येत नाही, काय नाही काय नाही, आपल्याला नाही जमत डान्स वगैरे. मग असं बघून बघून झालं. हे बघा, हे बघा, ते पडता पडता राहिलं डान्स करता करता, बघू शकता. आणि इकडं मस्त असं बघितलं आणि घरी येत येत आहोनी पाणीपुरी खाल्ली. आणि मला बघूनच एवढी भूक लागायला लागली, कारण माझा सोमवार असतो, माझा उपवास असतो, म्हणून मी नाही खाऊ शकत. मग मी माझ्यासाठी घेतलं इकडं मस्त असं.